लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नगरच्या केडगाव येथील भीमाशंकर सेवा प्रतिष्ठान आणि युवा नेते सामाजिक कार्यकर्ते मनोज कराळे यांच्या संकल्पनेतून श्री दक्षिणमुखी हनुमान सत्संग मंडळ यांच्या सहकार्यानं हनुमान चालीसा पठण कार्यक्रमाचं आयोजन 26 मार्चला रभाजीनगर येथील श्री गणेश मंदिर प्रांगणात केलं गेलं. यावेळी प्रभू रामांची मूर्ती, मारुती तसेच गोमातेची मूर्ती दर्शनासाठी ठेवल्यामुळं नागरिकांनी मोठी गर्दी केली. युवा नेते मनोज कराळे आणि मान्यवरांच्या हस्ते महाआरतीही झाली. गेली अनेक वर्षांपासून केडगाव भूषणनगरमध्ये मनोज कराळे यांच्या संकल्पनेतून तसेच भीमाशंकर सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. गणेशोत्सवानिमित्तानं अनेक धार्मिक कार्यक्रम तसेच नवरात्रोत्सवात शैक्षणिक उपक्रम यांसह अनेक धार्मिक सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याच अनुषंगानं यंदा हनुमान चालीसा पठण कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. श्री गणेशाला वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थितांनी विविध गाण्यांवर नृत्यही केले. यामुळं संपूर्ण केडगाव भक्तिमय वातावरणात न्हावून गेलं.
आज रभाजीनगर येथे गणपती मंदिरात दक्षिणमुखी हनुमान मंडळातर्फे हनुमान चालिसाचा पठणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्या कार्यक्रमामध्ये नागरिकांचा भरपूर प्रतिसाद होता आणि त्याच्यामध्ये देवी देवतांचे गाणे म्हणण्यात आले. गाणे म्हणता म्हणता ते असं मंगल वातावरण झालं होतं ना की म्हणजे सगळे नागरिक त्यात वातावरणामध्ये झुमून गेले ते एकदम. त्याच्यानंतर कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्यानंतर सगळ्या नागरिकांना प्रसाद वाटण्यात आला आणि अशाच प्रकारे आम्ही दरवर्षी नवरात्र गणपतीमध्ये कार्यक्रम घेतो. नवरात्रामध्ये दांड्याचा कार्यक्रम असेल महिलांसाठी, रांगोळी स्पर्धा असेल, लहान मुलांसाठी मॅजिक शो असेल, संगीत खुर्चीच्या स्पर्धा असेल, असं प्रत्येक आम्ही कार्यक्रम दरवर्षी घेत असतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मनोज शेठ कराळे यांच्या मार्गदर्शनाने श्री दक्षिणमुखी सत्संग मंडळ यांचं सर्जेपुरा यांचा दरवर्षी हनुमान चालीसा पाठ पठण ठेवलेला असतो. याही वर्षी ठेवलेला होता. आमचा हा चौथं वर्ष आहे आणि खूप आनंदात हा कार्यक्रम चांगला पार पाडतो. आम्ही दरवर्षी नवरात्र असो, गणपती उत्सव असो, आम्ही वर्षभरात जेवढे कार्यक्रम असतो तेवढे चांगल्या प्रकारे कार्यक्रम ठेवण्याचं काम आम्ही चांगलं करतो आणि लोकांचं पण आम्हाला चांगल्या प्रकारचे प्रतिसाद मिळालेला असतो.
यावेळी आझाद मित्रमंडळ, शिवाजीनगर मित्रमंडळ, भीमाशंकर सेवा प्रतिष्ठान यांसह परिसरातील भक्तजन मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.